विद्यार्थी कसे असतात, आपणाला नॅसमध्ये कसे न्यायचे आहे, पिसाचे विद्यार्थी कसे आहेत, ग्रुप लर्निंग काय आहे, हे सगळं इतकं पद्धतशीरपणे मार्गदर्शक शिक्षकांनीही सांगितलेलं आहे. त्याचबरोबर व्हिडिओद्वारेही शिकव व्हिडिओद्वारेही एकदम जागतिक दर्जाचे व्हिडिओ आहेत की ते पाहून सगळ्यांना खूप छान वाटत आहे आणि प्रशिक्षणानंतर कुठंतरी आपल्यामध्ये बदल होत आहे. त्याचबरोबर प्रशिक्षणाचा एक मूळ उद्देश म्हणजे की बुवा मुलाला स्वतःच्या प्रमाणे शिकू देणं, लर्निंग टू लर्न, म्हणजे तो स्वतःच्या गतीनं कसा शिकता येईल हेही आपणाला त्या मुलांमध्ये वाव द्यायचा आहे. त्याचबरोबर एकविसव्या शतकातली आव्हाने कोणती आहेत, काय नाही याचीही माहिती झाली. असर म्हणजे काय, त्याचे लॉंग फॉर्म सुद्धा सरांनी सांगितलेले आहे, नॅसचं लॉंग फॉर्म सांगितलेलं आहे. पिसा म्हणजे काय, पिसा पिसाचे जे विद्यार्थी आहेत म्हणजे Programme for International Study of Study of Assessment, म्हणजे हे विद्यार्थी आपल्याला कसे तयार करायचे. एक तार्किक उदाहरण दिलं त्यावेळेस, पहिल्या वर्गाचं उदाहरण दिल्यानंतर अशी एक खूपच गंमत झाली. प्रश्नाचं तर्कक्षमता करण्यासाठी आपल्याला सुद्धा बऱ्याच जणांचे काही बरोबर उत्तर आले तर काही जणांचे चुकीचे उत्तर आलेले आहेत. त्याचबरोबर ते व्हिडिओमधले बाटलीचे उदाहरण पण छान वाटले की बुवा दोन बाटल्या आपले जोपर्यंत आटे आपण कमी करणार नाही तोपर्यंत आपल्यामध्ये बदल होणार नाहीत हेही समजलं. शिक्षकांनी कसा संयम ठेवावा आणि त्या संयमामधून आपणाला कसं कसं म्हणजे विद्यार्थ्यांच्या कोणत्याही प्रश्नाचे उत्तर देता येईल, की नेहमीच उत्तरं द्यायची नाही, की त्यांना शिकण्यासाठी प्रवृत्त कसं करायचं हेही सुद्धा या प्रशिक्षणामधून समजलं आहे. शिक्ष प्रशिक्षणामधला मला त्या आळीचा व्हिडिओ पण खूप छान वाटला. मी आमच्या मार्गदर्शक सरांना म्हणलं, सर याचा पुढचा जरा बघू द्या बरं. आणि प्रशिक्षण घेत असताना असं की बाबा आता शिक्षक लोकांना काय करायचं, मुलांना शिकू द्यायचं, हाही प्रश्न पडला होता. किंवा मूल स्वतःच्या गतीने शिकतं तर मग शिक्षकांना काय करायचंय. शिक्षकांना फक्त सुलभकाची भूमिका पार पाडायची, पण सुलभकाची भूमिका पार पाडत असताना त्यांनी एकविसव्या शतकामधली कोणती आव्हाने आहेत हे त्याच्यासमोर असले पाहिजे. शिक्षकांनी स्वतः अपडेट राहता आलं पाहिजे. शिक्षकांनी त्या मुलांच्या जिज्ञासू जिज्ञासुवृत्तीचे आपणाला त्याचं ते त्याचं ते त्याला त्याच्या बुद्धीनुसार त्याच्या कुवतेनुसार विचार विचार करून त्याची उत्तरं देता आली पाहिजे. त्यासाठी शिक्षकाला पहिल्यांदा सुरू स्वतः अपडेट राहावं लागणार आहे. त्याचबरोबर ग्रुप लर्निंग, पिअर लर्निंग, सरांनी पी एल एस असे बरेच काही अशा संकल्पना आम्हाला इथं समजून समजून आलेल्या आहेत. त्याचबरोबर जे मार्गदर्शक शिक्षक लोकांनी मध्ये मध्ये येऊन जे आम्हाला सांगितलेलं आहे किंवा त्यांनी जे मार्गदर्शन केलेलं आहे तेही अनमोल आहे. फक्त आम्हाला वाटलं बाबा हे मागच्यासारखं आहे का की जे आपलं म्हणजे कॉन्सन्ट्रेशन एकदा हुकलं, आपण एकदा मागं पडलो या प्रशिक्षणातून की आपल्याला पुढं जात नाही. आपण ते सरांना विचारतो, सर ह्या ह्या प्रशिक्षणावर हे हे काय काय आहे आणि यामधले मुद्दे कोणते आहेत, हे सुद्धा त्यांनी एकदम खेळीमेळीच्या वातावरणात सांगितलेलं आहे. पहिल्या दिवशी तर खरं सांगतो सर एकदम ताणच आला, बापरे म्हणलं हे लिहायचंय बिन पूर्ण करायचं, आता कसं होणार आहे. पण जसजसे व्हिडिओ पाहू लागले तस तसा इंटरेस्टही वाढत गेला, मानपाठ दुखायची ते जरा जरा कमी व्हायला लागलं. म्हणजे जसं जसं त्या वातावरणात मोकळे होत गेलो. सकाळची मोकळीकाही खूप आवडलेली आहे, कारण त्या मोकळिकेमध्ये आपलंही कॉन्सन्ट्रेशन किती चुकतंय हेही आम्हाला समजलं. वराडे सरांनी, डोंगरदिवे सर असोत, डवळे सर असोत, आपल्या इथले पूर्ण स्टाफ असोत, यांनी प्रत्येकाने येऊन वारंवार मार्गदर्शनही केलेलं आहे. की मी म्हटलं आता प्रशिक्षण म्हणजे व्हिडिओ लावून दिलं म्हणजे झालं काय की नाही, असं मजा वाटली बरं, पण तसं काहीच नव्हतं.
हो, एक पाच मिनिटांनी झोपवतो तुला.
या प्रशिक्षणामधून आपल्याला किती कॉन्सन्ट्रेशन करून आपल्या आपल्याला ती आव्हान पुस्तिका कंप्लीट करायची, मुलांना कोणती आव्हानं द्यायची हे सुद्धा लक्षात आलेलं आहे.
ॐ गजानन नमो नमः.
आणि याचबरोबर आम्ही एक चांगला शिक्षक म्हणून आहोतच, पण याच्यापेक्षा एक अपडेटेड शिक्षक, तंत्रज्ञान युगातील शिक्षक, एकविसाव्या शतकातील मुलांचे आव्हान पेलणारा शिक्षक नक्कीच बनू अशी मी आशा व्यक्त करते. आणि माझे मी.